नमस्कार, मी विकास लवांडे, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मी आज हा एक वेगळा व्हिडिओ बनवतोय. याचं कारण असं, मी काल कर्नाटक राज्यामध्ये आलेलो आहे एका वेगळ्या कामानिमित्त, काही सामाजिक किंवा वेगळ्या पद्धतीची कामं होती माझ्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं. मी आज आलोय ते आपल्याला महाराष्ट्रातल्या आणि कर्नाटकातल्या अनेक लोकांना माहिती असेल, जे अलमट्टी धरण आहे, जे सुप्रसिद्ध धरण आहे, हे या धरणाच्या बॅकवॉटरच्या तिथे मी साईडला थांबलेलो आहे. आपल्याला पाठीमागे दिसत असेल या धरणाची भिंत आहे इकडे, त्या भिंतीवर जाता येत नाही, ॲक्च्युली तिकडे जाऊ दिलं जात नाहीये, काही कारणामुळे तिकडे बंदी आहे. धरणाच्या त्या भिंतीवर जाता येत नाही आपल्याला. हे खूप मोठं धरण आहे. इकडे आपण पाहू शकतो या पाण्याचा धरणाचा जो बॅकवॉटर आहे इकडे आपण बघू शकता, इतकं मोठं जलाशय आहे इकडे. जवळपास या धरणापासून सांगली जिल्हा जवळपास म्हणजे सांगली शहर दोनशे सत्तर किलोमीटर जवळपास या बॅकवॉटरला येत असतं. त्यामुळे एका या मोठ्या धरणाच्या संदर्भात मी आज इथे आपल्याशी बोलू इच्छितोय. याचं कारण असं की या अलमट्टी धरणाच्या अनुषंगाने अनेक प्रश्न वारंवार आपण बऱ्याचदा मीडियात ऐकले असतील, पाहिले असतील. एक लक्षात घ्या, इकडे हे धरण जे आहे याचा मूळ प्लॅन जो झाला तो झाला साधारण एकोणीसशे साठ साली. साठ साली या धरणाचं नियोजन त्या काळात केलं गेलं होतं आणि साठ साली झालेल्या या धरणाच्या नियोजनाचं नंतर वाद वगैरे त्याच्या संदर्भातले काही सुरू झाले की बॅकवॉटर कुठं जाईल वगैरे. त्यामुळे एकोणीसशे चौऱ्याहत्तर शहात्तर या काळामध्ये या संदर्भात एक महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याचा मिळून एक लवादही त्या काळात नेमला गेला होता. परंतु त्या लवादाच्या अनुषंगाने या धरणाचा जो मूळ प्लॅन होता त्याच्यामध्ये खूप वात सातत्याने वादविवाद चालू होते आणि शेवटी हे धरण जे पूर्ण झालं ते दोन हजार पाच साली धरण पूर्ण झालं. खूप मोठं धरण आहे. दोन हजार पाच साली पूर्ण झालेल्या या धरणाची मूळची उंची जी होती ती पाचशे एकोणीस मीटर आहे आणि पाचशे एकोणीस मीटर उंची असलेल्या या धरणामध्ये जे काय पाणी साचतंय ते एकशे तेवीस टी एम सी पाणी साचतंय. मात्र महाराष्ट्र सरकारच्या किंवा महाराष्ट्र जलसंपदा खातं असेल किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंट असेल, सरकार कोणतंही असू द्या, परंतु त्या सरकारला अनेकदा या संदर्भातले काही प्रश्न पडले होते, वारंवार त्याच्या संदर्भातल्या चर्चाही झाल्या होत्या की या धरणाची कर्नाटक सरकारची उंची वाढवण्याचा सातत्याने प्रयत्न होता. ती उंची पाचशे एकोणीस मीटरवरून पाचशे चोवीस मीटर करायची होती, म्हणजे जवळपास पाच मीटर आणि जवळपास काही वर फूट असेल, म्हणजे जवळपास पंधरा फुटाने या भिंतीची उंची त्यांना वाढवायची होती. पाचशे तेवीस मीटर चोवीस मीटर उंची वाढवल्यामुळे जवळपास या पाण्याचा धरण साठा जो होणार होता तो दोनशे टी एम सी होणार होता. या धरणाचा ऊर्जा प्रकल्प सुद्धा स्वतंत्र या ठिकाणी आहे. खरं तर ही कृष्णा नदी असेल सांगली जिल्ह्यातली, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातली येणाऱ्या पंचगंगा नदी असेल, कृष्णा नदी असेल आणि ह्या कृष्णा खोऱ्याचाच एक पट्टा आहे. कृष्णा खोरे जो आपल्याकडं विभाग आहे त्या कृष्णा खोऱ्यातलंच हे एक धरण आहे, ज्याचे पाणी जे पाठीमागून येतं ते कृष्णा नदीतनं येतं किंवा पंचगंगा नदीतनं, या दोन नद्याच्या याच्यावरच हे पाणी इथं अडवलेलं आहे. याचा महाराष्ट्राला फारसा फायदा होत नाही. हे धरण मूळ आहे हे विजयापूर जिल्ह्यामध्ये, पूर्वीचं विजापूर म्हणत होते त्याला आता विजयापूर म्हणतात कर्नाटकमध्ये. त्या विजयापूरमध्ये या जल धरणाची भिंत आहे किंवा धरण बांधलेलं आहे आणि याचा जो पाणी साठा आहे मागचा बॅक वॉटर आहे ते बागलकोट जिल्ह्यामध्ये आहे. बागलकोट जिल्ह्यातले इथं धरणामध्ये क्षेत्र बरंचसं गेलेलं आहे आणि पाणी आपल्या कृष्णा खोरे विकास महामंडळाचं जे आपल्या महाराष्ट्रात आहे त्याच्याकडनं पाणी येतं कृष्णा खोऱ्यातनं किंवा पंचगंगेतनं पाणी येतं. आणि दरवर्षी ज्यावेळेस धरण शंभर टक्के भरतं त्यावेळेस पाचशे एकोणीस मीटरलाच या धरणाचा पूर जेव्हा मागं जातो बॅकवॉटरला तेव्हा सांगली जिल्ह्यामध्ये मागच्या वेळेस पाहिलं असेल आपण पूर आला होता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, तेव्हा हजारो कोटी रुपयाचं नुकसान झालं होतं, अनेक माणसं दगावली होती, अनेक जनावरं दगावली होती. या संदर्भात महाराष्ट्र आणि कर्नाटक सम विभाग राज्य दोन्ही सरकारचा या संदर्भातला वाद आहे, पण तो काही मिटलेला नाही अजून फारसा. पाचशे चोवीस मीटर उंची करण्यासाठी केंद्रीय जल आयोगाने आणि केंद्र सरकारने कर्नाटकला मागच्या काही वर्षापूर्वी परवानगी दिलेली आहे. अद्यापपर्यंत ते झालेलं नसलं तरी परंतु पाचशे एकोणीस मीटर उंचीला जर का पाणी एकशे तेवीस टी एम सी येतं आणि पाठीमागे जेव्हा त्याचा पुराचा जो काय मागे बॅकवॉटर जाते त्या बॅकवॉटरमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये खूप मोठा पुराचा फटका बसत असतो. कोल्हापूर जिल्ह्यातही शिरोळपर्यंत त्याचं पाणी अगदी जात असतं. या संदर्भात आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी या संदर्भात कर्नाटक सरकारशी बोलणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु खरं तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने या संदर्भात केंद्राकडे हा विषय न्यायला पाहिजे आणि केंद्रातनं हा विषय मिटू शकतो, याची उंची वाढवण्याची गरज नाहीये असं अनेक जलतज्ञांचं मत आहे. त्या क्षेत्रातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मत आहे की पाचशे एकोणीस मीटर ही जी उंची मूळची आहे ती भरपूर आहे, त्याच्यावर ऊर्जा प्रकल्प मोठ्या प्रमाणात इथे आहे, मोठी वीज निर्मिती या धरणावर होत आहे. आणि मग याचा जर लाभ महाराष्ट्राला होत नसेल, फक्त महाराष्ट्राला बॅकवॉटरचा पुराचा पावसाळ्यामध्ये फटकाच बसणार असेल तर या धरणाचा महाराष्ट्राला जर फटका बसणार असेल तर त्याच्यावर काहीतरी उपाययोजना केंद्र सरकारने आणि या दोन्ही राज्य सरकारने मिळून करण्याची गरज आहे. असं हे अलमट्टी धरण इकडे आलेलं आहे मी वेगळ्या कामानिमित्त, परंतु तुम्हाला माहिती व्हावं म्हणून प्रचंड मोठं असं हे धरण आहे. याचं बॅकवॉटर आपण बघू शकता, अगदी सांगली शहर इथून दोनशे सत्तर किलोमीटर आहे आणि म्हणून या धरणाच्या अनुषंगाने मी आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर आपण वेगवेगळ्या लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा. सबस्क्राईब केला नसेल तर हा चॅनल माझा Satyagrahi चॅनल वेगवेगळे नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी पाहण्यासाठी आपण सबस्क्राईब करावा, आवडल्यास लाईक करावा, आपल्याला काय वाटलं त्या संदर्भात कॉमेंटमध्ये आपलं मत व्यक्त करावं. धन्यवाद.